नमस्कार, आपका TODAY INDIA NEWS channel में स्वागत है। अब नजर डालते हैं आज की ताज़ा खबरों पर।
अकोला शहरातील जेतवन नगरमध्ये एका युवकावर किरकोळ कारणावरून चाकू हल्ला झाल्याची घटना घडली. युवकाला शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आले, मात्र त्याला डॉक्टरांनी मृत घोषित केले असून त्याच्यासोबत असणारे तिघे साथीदार गंभीर जखमी झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळावर खदान पोलीस दाखल झाली होती. मृतक युवकाचे नाव करण चितळे आहे. पगार घेऊन येतो असे सांगून निघालेल्या करणला मारहाण होत असताना त्याने ही माहिती फोनवर आईला दिली. आई त्याला वाचवण्यासाठी पोहोचेपर्यंत करण रक्ताच्या थारोळ्यात खाली पडलेला होता, असे करणच्या आईने सांगितले आहे. जुन्या वादातून हा हल्ला झाल्याची माहिती समोर येत असून पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करीत आहे.
भाऊ, मला काहीच माहित नाही. रविवारचा दिवस आहे, पोरं घरी होते. कामावून घरी आला, हप्ताभर काम करते आणि आज घरी ठेवलं त्याले, तर ते म्हणजे सुट्टीच होती, पगारीचा दिवस होता म्हणून घरी ठेवलं त्याले. तर ते पोरग गेलं म्हणे, आई मी येतो म्हणे, एकूण पगार आणतो, मी येतो. तर ते पोरासंग तिकडेच राहिलं. मग मी घरातली साफसफाई करायला देखली, मा पोरीचं लग्न आहे मोठ्याचं. तर ते असा निरोप आला की आई ये म्हणले का नाही मारू राहिले लोक, म्हणून मी येऊ राहिली. तर मग पोराची तिकून आल्या बरं पाहतो ते लाशच दिसली. तर मग फक्त एवढंच सांगलं त्यांना की बा मला मारू राहिले, हे नाही माहित की काय खूप चाललं काय नाही.
कोण कोण मारलं काय नाव?
विक्की आणि परशी परशी काय एक कोण आहे ते, कारण की नाव नाही मला माहित. तिकडल्या लोकांची मी काय नाव घेऊ, पण परची खाय.
विक्की आणि
हा.
पोलीस स्टेशन खदान हद्दीमध्ये जैतवन नगर या भागामध्ये तिघा जणांवर चाकू हल्ला झाला आहे. त्यापैकी करण उर्फ बाबू दशरथ शितळे, वय 23 वर्ष, राहणार जैतवन नगर, याचा यामध्ये मृत्यू झालेला आहे. त्या प्रकरणी आम्ही 2 आरोपींना ताब्यात घेतलेला आहे आणि आमचा नेमका त्याच्या हल्ल्याच्या मागचं काय कारण आहे त्याची आम्ही माहिती घेऊन आमची पुढील कारवाई चालू आहे.